नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. एखादा उद्योजक किंवा व्यावसायिक जेव्हा ज्याचा नवीन उद्योग किंवा व्यवसाय सुरू करत असतो, त्यावेळेस सुरू करताना त्याच्या प्लॅनिंगमधला एक अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे प्रोजेक्ट कॉस्ट काढणं आणि त्यासाठीचा पैसा कसा उभा करता येईल याविषयीचं प्लॅनिंग करणं हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तो समजून घेणार आहोत. म्हणजे प्रोजेक्ट कॉस्ट कशी काढायची, वर्किंग कॅपिटलची कॉस्ट किती लागणार आहे याचा अंदाज कसा काढायचा, त्यात कुठले कुठले घटक समाविष्ट असतात आणि तो पैसा उभा करण्याचं नियोजन कशा पद्धतीने करायचं, या सगळ्या गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत. आपण जो काही नवीन उद्योग किंवा व्यवसाय सुरू करणार आहोत त्याच्या उद्योग व्यवसायासाठीची लागणारी जी काही प्रोजेक्ट कॉस्ट आहे ती अचूक आणि व्यवस्थित कशा पद्धतीने काढणं हे किती महत्त्वाचं आहे ते मी काही उदाहरणांद्वारे आपल्याला समजून सांगणार आहे. त्यातला आम्ही वेगवेगळ्या प्रोजेक्ट संदर्भात त्यांच्यासोबत काम करत असतो, त्यांच्याशी वर्किंग करत असताना आम्हाला काही अनुभव अशा पद्धतीने येतात की काही उद्योजक किंवा व्यावसायिक त्यांच्या व्यवसायाची व्यवस्थितपणे प्रोजेक्ट कॉस्ट न काढता एक अंदाजित ढोबळमानाने किती पैसा लागेल याचा अंदाज घेतात आणि प्रोजेक्टवर गुंतवणूक करायला सुरुवात करतात. म्हणजे बँकेत आपण जेव्हा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून सादर करतोय तेव्हा साधारणतः आपण 1 कोटी रुपयाच्या प्रपोजलचं ॲप्लिकेशन केलं, ते आम्हाला 1 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट कॉस्ट आहे, त्यासाठी पैसे हवे. 20 लाख रुपये आपण स्वतःचे टाकले, 80 लाख रुपये बँकेने कर्ज केले आणि जेव्हा प्रकल्पाची उभारणी करत असताना आपल्या लक्षात आलं की अरे, हे एक महत्त्वाचं मशीन आहे की जे आपण घ्यायला पाहिजे होतं, परंतु ते मशीन घेतलेलं नाही आहे. मग अशा वेळी आपलं बँकेचं कर्ज मंजूर असल्यामुळे ऐनवेळी बँक आपल्याला नवीन कर्ज उपलब्ध करून देत नाही किंवा वाढीव कर्ज देत नाही आणि एका बँकेने कर्ज दिलं असल्यामुळे दुसरी कोणतीही बँक त्या विषयासाठी किंवा त्या एका पर्टिक्युलर मशीनसाठी कर्ज देण्यास आपल्याला बहुतेक वेळा नकार करते आणि त्यावेळी आपल्याला इतर कुठून तरी त्या पैशांची अरेंजमेंट करून ते मशीन खरेदी करावं लागतं. कारण की ते मशीन जर नाही खरेदी केलं तर आपली प्रोजेक्ट कॉस्ट पूर्ण होणार नाही, आपला प्रोजेक्ट पूर्ण होणार नाही आणि आपल्याला जे काही मॅन्युफॅक्चरिंग सुरू करायचं आहे, जे काही उत्पादन घ्यायचं आहे ते सुरू होऊ शकणार नाही. अशा वेळी आपला तो प्रोजेक्ट अडचणीत येतो, म्हणजे आपल्या हातातले पैसे त्या ठिकाणी अडकतात किंवा बऱ्याच उद्योजकांकडे स्वतःचे पैसे नसले, बँक कर्ज द्यायला तयार नाही आहे, अशा वेळी ते कुठूनतरी व्याजाने पैसे उभारतात आणि ते व्याज किती जास्त असतं हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, ते बिलकुल परवडत नाही. अशा वेळी पुढे जाऊन हळूहळू त्या उद्योजकाचा व्यवसाय अडचणीत येतो आणि असे बरेच उद्योग बंद पडतात. हे आम्ही बऱ्याच उद्योगांमध्ये अनुभवलेलं आहे. बऱ्याच वेळी काय होतं की जेव्हा एखादा नवीन उद्योग सुरू करण्यासाठी आपण प्लॅनिंग करतो की आपल्याला इतकं बांधकाम करणं पुरेसं होईल, परंतु ज्यावेळी आपण प्रत्यक्षात काम करण्याला सुरुवात करतो त्यावेळी लक्षात येतं की आपल्याला हे बांधकाम पुरत नाही आहे, आपल्याला अतिरिक्त काही बांधकाम करावं लागणार आहे, एखादं गोडाऊन किंवा स्टोरेज करावं लागणार आहे, ऑफिसची जागा व्यवस्थित वेगळी हवी आहे. या सगळ्या गोष्टी पुढे जाऊन टप्प्याटप्प्याने लक्षात येतात. मग त्यावेळी आपण यासाठी बँकेचं कर्ज न घेता स्वतःच्या पैशांनी गुंतवणूक सुरू केली तर आपलं हातातलं working capital त्याच्यामध्ये अडकतं आणि व्यवसायासाठी रोटेशनसाठी जो काही खेळत्या भांडवलासाठी पैसा हवा आहे तो आपल्याकडे उपलब्ध राहत नाही आणि याचा परिणाम स्वरूप सुद्धा उद्योग व्यवसाय आपला अडचणीत येऊ शकतो. बरेच उद्योजक आणि व्यावसायिक आहेत की आपल्या उद्योगासाठी working capital म्हणजे खेळते भांडवल लागणार आहे याचं ते प्लॅनिंगच करत नाही आणि किंवा करताना सुद्धा अगदी छोटीशी रक्कम ते ग्राह्य धरतात. परंतु पुरेशी रक्कम working capital आपल्याकडे शिल्लक नसेल तर आपला व्यवसाय चालवणं, डे टू डे एक्सपेन्सेस भागवणं या सगळ्या गोष्टी अडचणीत येतात. बऱ्याच वेळी आपल्यासमोर काही अपॉर्च्युनिटीज येतात, जसं की आपल्याला स्वस्तात माल उपलब्ध होणार असेल परंतु आपल्याकडे शिल्लक रक्कमच नसेल तर अशा वेळी आपण तो माल खरेदीच करू शकत नाही. अशा बऱ्याच गोष्टी घडतात. या गोष्टी घडू नये यासाठी आपला उद्योग व्यवसाय सुरू करण्याच्या आधी आपल्या व्यवसायासाठी, आपल्या उद्योगासाठी लागणारी एक्झॅक्ट प्रोजेक्ट कॉस्ट आपण आधी काढली पाहिजे. प्रोजेक्ट कॉस्ट काढण्याचा फायदा काय होतो तर आपल्याला कुठल्या टप्प्यावर किती पैसे लागणार आहेत या सगळ्या गोष्टींची माहिती होते आणि प्रोजेक्ट कॉस्टमध्ये आपण सगळ्या गोष्टी कन्सिडर केलेल्या असल्यामुळे आपल्याला त्या रकमेसाठीचं बँकेकडून कर्जसुद्धा उपलब्ध करून देता येतं किंवा आपल्याला लक्षात आलं की आपल्याकडे एवढे पैसे उपलब्ध होणार नाहीयेत त्यावेळेस आपण एक रिव्हर्स प्लॅनिंग करून कदाचित आपण छोट्या प्रोजेक्टपासून सुरुवात करू, जेणेकरून आपल्याकडे जेवढे पैसे आहेत त्याचा तो प्रोजेक्ट पूर्ण होईल. परंतु आपण कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता उद्योग व्यवसाय सुरू करणं म्हणजे अडचण येण्यासारखं आहे. आणि प्रोजेक्ट कॉस्ट न काढल्याचा अजूनही सगळ्यात मोठा तोटा काय तर बँकेकडून आपल्याला कर्ज उपलब्ध होत नाही, हा एक भाग झालाच, परंतु आपलं सबसिडीचं सुद्धा नुकसान होतं. बँकेत आपण जो काही प्रोजेक्ट रिपोर्ट दाखल करतो त्यावेळी बँक ज्या प्रोजेक्टला मंजुरी देते बहुतेक वेळा तीच बँकेची अप्रायझल नोट किंवा तो बँकेचं सँक्शन लेटर प्रमाणे आपण किती पैसे घेतलेले आहे तीच प्रोजेक्ट कॉस्ट ग्राह्य धरून, मग जिल्हा उद्योग केंद्रातून असेल किंवा इतर ठिकाणी कुठलाही प्रोजेक्ट असेल त्याच रकमेवर आपल्याला सबसिडी मिळते. आणि नंतर आपण काही एक्स्ट्रा बांधकाम केलं किंवा नवीन एखादं गोडाऊन बांधलं किंवा नवीन एखादी मशिनरी परचेस केली तर आपला हा प्रोजेक्ट कॉस्टचा पार्ट कन्सिडर होत नाही आणि त्या वस्तूवरचं किंवा त्या रकमेवरचं पैसे आपण स्वतःच्या खिशातून टाकला नाही त्यावर आपल्याला सबसिडी सुद्धा मिळत नाही. म्हणजे अशा प्रकारे दोन ठिकाणी आपल्याला या विषयांची अडचणी येतात. आता प्रोजेक्ट कॉस्ट काढताना आपण कुठल्या कुठल्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे किंवा कुठल्या कुठल्या गोष्टींचं बारीक नियोजन केलं पाहिजे ते पण समजून घेऊया. यामध्ये आहे सगळ्यात आधी आपल्या उद्योग व्यवसायासाठी लागणारी जागा. जर ती आपली स्वतःची जागा असेल तर काही अडचण नाही, त्यासाठी आपली वेगळी गुंतवणूक करण्याची गरज नाही. परंतु आपण जमीन विकत घेऊन त्या जागेवर एखादा प्रकल्प उभारणार असू तर ती जमिनीची रक्कमसुद्धा आपल्या प्रोजेक्ट कॉस्टमध्ये आपण कन्सिडर केली पाहिजे. हां, त्यासाठी आपल्याला बँकेचं लोन मिळणार नाही आहे किंवा सबसिडी मिळणार नाही आहे, परंतु त्यासाठी आपल्याला पैसे एक्स्ट्रा गुंतवावे लागणार आहेत याचं नियोजन आपल्याला करावं लागेल. त्याच पद्धतीने जर आपण भाड्याची जागा घेणार असू, म्हणजे एखाद्या रेंटने जमीन घेऊन त्याच्यावर पुढचे कामं करणार असू तर त्यासाठी आपल्याला किती भाडं द्यावं लागणार आहे याचं सुद्धा नियोजन आपल्याला करावं लागेल. तो सुद्धा आपल्या प्रोजेक्ट कॉस्टचा एक भाग झाला. त्यानंतर दुसरा भाग म्हणजे सिव्हिल कन्स्ट्रक्शन. आपल्या प्रोजेक्टसाठी आपल्याला काही वर्किंग शेड बांधायचं असेल, म्हणजे फॅक्टरीचं युनिट बांधायचं असेल, ज्यामध्ये आपण मशिनरीज ठेवून पॅकिंग वगैरे सगळ्या गोष्टी करणं, असं जे काही फॅक्टरी युनिट आहे, फॅक्टरी शेड आहे, याची बांधकामासाठी लागणारी जी काही अचूक रक्कम आहे ती आपल्याला काढणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने आपल्याला रॉ मटेरियलसाठी काही गोडाऊनची आवश्यकता असेल किंवा काही प्लिंथ बांधायची असेल माल सुकवण्यासाठी वगैरे, त्या गोष्टींचं सुद्धा आपल्याला नियोजन करणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने फिनिश गुड्स गोडाऊनसाठी म्हणजे आपला जो काही माल तयार होईल तो ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला गोडाऊनची आवश्यकता असते. याची सुद्धा कॉस्टिंग आपण आपल्या प्रोजेक्ट कॉस्टमध्ये कन्सिडर केली पाहिजे. सिव्हिलमध्ये अजून आपण ज्या ठिकाणी प्रोजेक्ट उभारणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला कुठे वॉल कंपाऊंड करावं लागतंय का, किंवा आपण जर एक वेब्रिज त्या ठिकाणी सुरू करणार असू तर त्यासाठी एक कॅबिन बांधावे लागते. एखादं ऑफिस असेल की ज्या ठिकाणी आपल्याला कॉम्प्युटर्स, मशीन्स वगैरे या सगळ्या गोष्टी तिथे ठेवता येतील, जेणेकरून आपल्या मीटिंग्स वगैरे करण्यासाठी जागा उपलब्ध होईल, जे येणारे व्हिजिटर्स आहेत त्यांना बसण्यासाठी जागा उपलब्ध होईल, याचं सुद्धा नियोजन आपल्याला करावं लागेल. त्याच पद्धतीने आपल्या फॅक्टरीमध्ये जर काही वर्कर्स त्या ठिकाणी राहणार असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला काही रूम्स किंवा एखादं घरा स्वरूपामध्ये किंवा त्यांना राहण्याची जागा काही उपलब्ध करावी लागेल का, टॉयलेट, वॉशरूम यासारख्या सुविधा आपल्या त्या ठिकाणी उपलब्ध आहेत का, या सगळ्या बारीक बारीक गोष्टींचं नियोजन करून आपल्याला सिव्हिल कन्स्ट्रक्शनसाठी किती कॉस्ट लागणार आहे आपण या बाबतीत नियोजन करणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने आपल्या प्रोजेक्टसाठी आपल्याला मशिनरी कोणती लागणार आहे याचं सुद्धा आपण नियोजन केलं पाहिजे. बऱ्याचदा आपण जेव्हा एखाद्या मशीन मॅन्युफॅक्चरकडे कॉन्टॅक्ट करतो, समजा आपण क्लिनिंग ग्रेडिंग युनिटसाठी आपण त्यांच्याकडे मशीनची मागणी केली तर ते क्लिनिंग ग्रेडिंग युनिटचं मशीनचं कोटेशन देऊन आपल्याला मोकळं होतात, पण त्यासोबत आपल्याला कच्चा माल त्या मशीनपर्यंत पोहोचवण्यासाठी काही हायड्रोलिक किंवा काही इक्विपमेंट्स लागणार आहेत का, त्याच पद्धतीने माल तयार झाल्यानंतर त्यासाठी काही पॅकिंग मशीन्स लागणार आहेत का, ट्रान्सपोर्टेशनसाठी आपल्याला अजून काही दुसरी इक्विपमेंट्स लागणार आहेत का, याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. म्हणजे आपल्या प्रोजेक्टचं कच्चा माल आल्यापासून पूर्ण फिनिश गुड्स तयार होईपर्यंत प्रत्येक टप्प्यावर आपल्याला कोणत्या कोणत्या मशिनरी लागणार आहेत, कुठल्या वस्तू लागणार आहेत, याचं बारीक नियोजन आणि अभ्यास करूनच आपल्याला मशिनरीची कॉस्टिंग किती आहे ही काढावी लागणार आहे. यात एकाही ठिकाणी चूक झाली तर ती रक्कम आपल्या अंगावर पडेल, त्यासाठीचा पैसाही आपल्याला उभा करावा लागेल आणि सबसिडी सुद्धा मिळणार नाही. त्याच पद्धतीने पॅकेजिंग मशीन आपल्या प्रोजेक्टच्या अनुसरून कोणती प्रोजेक्ट पॅकिंग मशीन घ्यायचं आहे ते सुद्धा आपण नियोजन केलं पाहिजे. बऱ्याचदा जे मशीन मॅन्युफॅक्चरर असतात त्यापेक्षा पॅकेजिंग मशीन मॅन्युफॅक्चरर हे थोडे वेगळे असतात, म्हणजे ते एकाच ठिकाणी आपल्याला या गोष्टी मिळत नाही, त्यामुळे दुसऱ्या ठिकाणी कुठे मिळेल, ते आपल्या प्रोजेक्टशी सुसंगत होईल का, या सगळ्या गोष्टीचं नियोजन करून आपल्या प्रोजेक्टला आवश्यक असणारी पॅकिंग मशीन कोणती आहे तिचं कॉस्टिंग आपण अचूक पद्धतीने काढलं पाहिजे. त्याच पद्धतीने वाहतुकीसाठी आपल्याला काही ट्रान्सपोर्टेशन व्हेकल्स लागणार आहेत का, म्हणजे आपल्या प्रोजेक्टच्या आतमध्येच वाहतुकीसाठी काही ट्रान्सपोर्टेशन व्हेकल आपल्याला लागणार आहे का, किंवा बाहेरून आपला कच्चा माल आणण्यासाठी किंवा पक्का माल पोहोचवण्यासाठी एखादा ट्रक असेल, छोटी ॲपे रिक्षा असेल किंवा इतर काही गोष्टी असतील किंवा वाहतुकीच्या वस्तू आपल्याला लागणार आहेत का, याचं सुद्धा नियोजन आपण आपल्या प्रोजेक्ट सुरू करण्याच्या आधी करणं गरजेचं आहे. प्रोजेक्टसाठीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे इलेक्ट्रिफिकेशन, याचं सुद्धा नियोजन आपण केलं पाहिजे. म्हणजे MSEBच्या सबस्टेशनपासून किंवा आपल्या प्रोजेक्टसाठी आवश्यक असणारी वीज जिथून उपलब्ध आहे तिथून आपल्या प्रोजेक्टपर्यंत किती वायरिंग करावी लागणार आहे, ती उपलब्ध आहे का, किंवा काही पोल टाकावे लागणार आहेत का, त्यासाठी ट्रान्सफॉर्मर हा किती केव्हीएचा लागणार आहे. त्याच पद्धतीने इंटरनल वायरिंग करण्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींची गरज आहे याचं सुद्धा आपण बारीक नियोजन करून त्यासाठी आपल्याला किती खर्च येणार आहे, म्हणजे इलेक्ट्रिफिकेशनसाठी किती खर्च येणार आहे याचं नियोजन सुद्धा आपल्याला करावं लागेल. त्याच पद्धतीने बरेच प्रोजेक्ट असतात की त्यामध्ये वजन काट्याची आवश्यकता असते. म्हणजे आपल्या प्रोजेक्टच्या जवळपास जर वजन काटा उपलब्ध असेल तर माझं रिकमेंडेशन असं आहे की त्या ठिकाणी आपण त्या वजन काट्याचा सोबत एक कॉन्ट्रॅक्ट करून त्या ठिकाणी आपल्या वस्तू वजन करण्यासाठी पाठवल्या तरी ते उपयुक्त होतं. परंतु तशी काही वजन काट्याची उपलब्धता आपल्या आजूबाजूला नसेल तर अशा वेळी आपल्याला स्वतः आपल्या प्रोजेक्टमध्ये वजन काटा लावणं आवश्यक आहे. एक वेब्रिज असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. मग तो वेब्रिजसाठी आवश्यक असणारं कन्स्ट्रक्शन, त्याची जागा, या सगळ्या गोष्टीचं नियोजन करून त्यासाठी किती खर्च येणार आहे ती रक्कम आपल्या प्रोजेक्ट कॉस्टमध्ये आपण ऍड करणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने आपल्याला ऑफिससाठी काही फर्निचर करावं लागणार आहे का, कम्प्युटर, प्रिंटर्स, या सगळ्या गोष्टींचा समावेश सुद्धा आपल्या प्रोजेक्ट कॉस्टमध्ये आपण केला पाहिजे. आणि यासोबतच अकस्मात काही खर्च आल्यास त्यासाठी सुद्धा तयारी असावावी यासाठी सुद्धा काही रकमेची आपण प्रोव्हिजन करून ठेवली पाहिजे. त्याच पद्धतीने प्रोजेक्ट रिपोर्ट बनवण्यासाठीचा खर्च, आपण बँकेतून कर्ज काढतो त्यावेळेस आपल्याला काही स्टॅम्प ड्युटी पे करावी लागते, प्रॉपर्टी मॉर्गेज करावी लागते, त्यासाठी असणारा खर्च, वकिलाची फी, चार्टर्ड अकाउंटंटची फी, त्याच पद्धतीने काही आपले प्रोजेक्ट कन्सल्टंट असतील त्यांची फी, या सगळ्या गोष्टींचा खर्च सुद्धा आपल्याला यामध्ये कन्सिडर करावा लागतो. त्याच पद्धतीने आपल्याला consent to establish, consent to operate, त्याच पद्धतीने जर आपण फूडच्या आधारित काही बिझनेस सुरू करणार असू तर फूड लायसन्ससाठी किती खर्च येणार आहे, या सगळ्या लायसन्सेसची फी सुद्धा आपल्याला या प्रोजेक्ट कॉस्टमध्ये कन्सिडर करावी लागेल. आणि या सगळ्या गोष्टींची एकूण आपण बेरीज केली, त्याचं टोटल केली तर आपल्याला आपली एक्झॅक्ट प्रोजेक्ट कॉस्ट कळू शकते. लक्षात घ्या, ही प्रोजेक्ट कॉस्ट काढताना अगदी बारीक बारीक वस्तू ज्या आपल्या प्रोजेक्टसाठी लागणार आहेत या सगळ्यांचं नियोजन आपण केलंच पाहिजे, हे आवश्यक आहे. त्यातली एक जरी गोष्ट सुटली तर आपला प्रोजेक्ट हा अडचणीत येऊ शकतो किंवा त्यात आपलं आर्थिक नुकसान होईल, सबसिडीचं नुकसान होईल. त्यामुळे आपली प्रोजेक्ट कॉस्ट आपण ही व्यवस्थित पद्धतीने काढली पाहिजे, ते खूप आवश्यक आहे. आतापर्यंत मी तुम्हाला जे सांगितलं ते आपले प्रोजेक्टसाठी लागणारे फिक्स एक्सपेंडिचर आहे, म्हणजे ते आपल्याला करावा लागणारा तो एकदाचाच खर्च आहे, त्यासाठीची प्रोजेक्ट कॉस्ट आपण काढणं गरजेचं आहे. परंतु त्यासोबतच आपल्या प्रोजेक्टसाठी किती working capital लागणार आहे, म्हणजे खेळते भांडवल किती लागणार आहे, त्याचं सुद्धा आपण नियोजन करणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, आपण बँकेचं कर्ज काढून आपले स्वतःचे पैसे टाकून येणं केणं प्रकारे आपला प्रोजेक्ट उभा करून घेऊ, परंतु प्रोजेक्ट चालवण्यासाठी आपल्याला working capital हे आपल्याजवळ असणं आवश्यक आहे. मग त्यासाठी आपण स्वतःची काही रक्कम टाकू शकतो किंवा बँकेत आपण कॅश क्रेडिटसाठी मागणी करू शकतो किंवा ओव्हरड्राफ्टसाठी काही मागणी करू शकतो. या फॅसिलिटीज आपल्याकडे उपलब्ध आहे, परंतु आपल्याला किती रक्कम लागणार आहे याचं नियोजनच आपल्याकडे नसेल तर आपला व्यवसाय चालवणं पुढे अडचणीचं होऊ शकतो. लक्षात घ्या, working capital म्हणजे आपल्या शरीरातलं रक्त.
किंवा आपल्या उद्योग व्यवसायाचा श्वास, आपल्याला श्वास घ्यायलाच नाही जमलं तर आपण जिवंत राहू शकत नाही, किंवा आपलं रक्त शरीरातून व्यवस्थितपणे नाही फिरलं तरी सुद्धा आपण जिवंत राहू शकत नाही. त्याचप्रमाणे आपल्याकडे व्यवस्थित आणि पुरेसं working capital नसेल तर आपला उद्योग व्यवसाय अडचणीत येऊ शकतो, तो सुद्धा जिवंत राहू शकत नाही. त्यामुळे आपल्या वर्किंग कॅपिटलचं नियोजन व्यवस्थितपणे करणं हे आवश्यक आहे. आता वर्किंग कॅपिटलमध्ये आपण कुठल्या कुठल्या गोष्टी कन्सिडर केल्या पाहिजे, तर आपल्याला प्रोजेक्ट चालवण्यासाठी किती कच्चा माल लागणार आहे, म्हणजे आपण ज्यांच्याकडून माल खरेदी करणार आहोत, समजा ते आपल्या 15 दिवसाच्या साईटने किंवा 15 दिवसाच्या उधारीवर माल द्यायला तयार आहे, अशा वेळी तो माल आपण प्रोसेस करण्यासाठी आपल्याला किती वेळ लागणार आहे आणि माल विकून आपल्यापर्यंत किती दिवसात पैसे मिळणार आहे. साधारणतः या गोष्टीमध्ये जर 1 महिन्याचा कालावधी जाणार असेल तर 1 महिना आपला प्रोजेक्ट चालेल एवढी रक्कम आपल्याकडे working capital म्हणून उपलब्ध असली पाहिजे, मग त्याने आपण तो माल खरेदी करू शकतो. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या कर्मचाऱ्यांचं पेमेंट द्यायचं असेल, मग एक 2 ते 3 महिन्याचं सॅलरीच्यासाठीची आवश्यक प्रोव्हिजन सुद्धा ही आपल्याकडे असली पाहिजे. कामगारांचे वेजेस आहेत, हमालांची हमाली आहे, ट्रान्सपोर्टेशनसाठीचे खर्च झाले, त्याच पद्धतीने तुमचं युटिलिटी बिल, त्या पद्धतीने लाईट बिल झालं, पाण्यासाठी आपल्याला काही बिल्स पेमेंट करावे लागत असतील तर या सगळ्या बारीक बारीक गोष्टींचं नियोजन करून आणि त्यासाठी आपण माल विक्री केल्यानंतर किती दिवसात पैसा येणार आहे इथपर्यंतचा कालावधी काढून आपल्याला किती working capital लागणार आहे याचं व्यवस्थित नियोजन आपण करणं आवश्यक आहे. यातून काही गोष्टी सुटल्यास आपला व्यवसाय पुढे चालवणं आपल्याला दिवसेंदिवस कठीण होत जातं. वर्किंग कॅपिटलमध्ये अजून काही गोष्टी लक्षात घ्यायच्या पाहिजे, त्या म्हणजे आपल्या पॅकिंग एक्सपेन्सेससाठी किती खर्च येणार आहे तो सुद्धा आपण आपल्या वर्किंग कॅपिटलमध्ये कन्सिडर केला पाहिजे. त्याच पद्धतीने ॲडव्हर्टाइजमेंट एक्सपेन्सेस असतील, म्हणजे आपण जाहिरात, ब्रँडिंग, मार्केटिंग करत असतो उद्योग व्यवसायाच्या सुरुवातीला, तर तो सुद्धा आपण आपल्या वर्किंग कॅपिटलमध्ये खर्चाची तरतूद करून ठेवली पाहिजे. आता प्रोजेक्ट कॉस्टचे हे झाले दोन भाग, म्हणजे फिक्स कॅपिटल एक्सपेन्सेस आणि working capital. या दोन्ही गोष्टींची एकत्रित रक्कम ही आपल्या प्रोजेक्ट कॉस्टची रक्कम होते. म्हणजे साधारणतः आपण समजून घ्या, आपल्याला एक नवीन प्रोजेक्ट सुरू करायचा आहे, त्यासाठी आपल्याला 1 कोटी रुपये हे फिक्स कॅपिटल एक्सपेन्सेस येणार आहे आणि त्याच पद्धतीने खेळते भांडवलासाठी आपल्याकडे 50 लाख रुपये असणं आवश्यक आहे. तर आपली दोघं मिळून प्रोजेक्ट कॉस्ट झाली 1 कोटी 50 लाख रुपये. आपल्यासमोर दुसरा प्रश्न उभा राहतो की आपल्याला हा प्रोजेक्ट कॉस्ट कशा पद्धतीने उभा करायचा आहे, म्हणजे त्यासाठी आपण पैसा कशा पद्धतीने उभा करणार. मग यासाठी विषय येतो means of finance. यातलं जे फिक्स कॅपिटल एक्सपेन्सेस आहे यासाठी बँक आपल्याला टर्म लोन उपलब्ध करून देते आणि यापैकी साधारणतः 20% रक्कम आपल्याला स्वतःच्या खिशातून टाकणं आवश्यक आहे. म्हणजे लक्षात घ्या, आपण 1 कोटीपर्यंतची आपली फिक्स कॅपिटल एक्सपेंडिचर आहे तर त्यापैकी 80 लाख रुपये बँकेतून आपल्याला कर्ज उपलब्ध होऊ शकतं आणि 20 लाख रुपये आपल्याला स्वतःच्या खिशातून टाकावे लागतील. आपलं ओन कॉन्ट्रीब्युशन झालं 20 लाख रुपये आणि बँकेचं टर्म लोन झालं 80 लाख रुपये. साधारणतः या पद्धतीने ही रक्कम उपलब्ध होईल. आणि खेळते भांडवलासाठी सुद्धा आपण बँकेकडे कॅश क्रेडिट लोनसाठी मागणी करू शकतो. त्या बदल्यात बँक आपल्याला काही रक्कम त्यांच्याकडे जमा करायला सांगू शकते, ती साधारणतः 15, 20, 25% असू शकते. ते बँकेच्या आणि आपल्या डिस्कशनवर किंवा निगोशिएशनवर तो सगळा विषय अवलंबून आहे. त्यामुळे खेळते भांडवलासाठी आपण बँकेकडून कॅश क्रेडिट लोन घेऊ शकतो किंवा ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी घेऊ शकतो. आणि आपल्या फिक्स कॅपिटल एक्सपेंडिचरसाठी म्हणजे आपल्याला जे काही मशिनरीज, सिव्हिल कन्स्ट्रक्शन किंवा इलेक्ट्रिफिकेशन, या सगळ्या गोष्टींसाठी खर्च करायचा आहे, त्यासाठी आपण बँकेकडून टर्म लोन या दोन्ही गोष्टीतून आपण हा पैसा उभा करू शकतो. यामध्ये सबसिडी हा सुद्धा एक कंपोनंट आहे, परंतु सबसिडी बहुतेक वेळा ही आपल्याला आपला प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर मिळते. त्यामुळे सुरुवातीच्या काळात तरी ती रक्कम आपण कन्सिडर न केलेली योग्य आहे. सबसिडी सुद्धा आपल्या प्रोजेक्टमध्ये एक येणारा फंड म्हणून कन्सिडर होईल, परंतु ती लगेच मिळत नाही. बहुतेक केसेसमध्ये ती बॅक एंडेड मिळते किंवा काही गव्हर्नमेंटच्या फार्मर प्रोड्युसर कंपनीसाठीच्या योजना आहेत स्मार्ट मॅग्नेट सारख्या, त्यामध्ये त्यांना ॲडव्हान्स स्वरूपामध्ये ती रक्कम मिळते, परंतु असं क्वचित ठिकाणी घडतं. त्यामुळे सबसिडी आपण आपल्या मीन्स ऑफ फायनान्समध्ये किंवा येणाऱ्या पैशांमध्ये सुरुवातीला कन्सिडर करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. तर हे झाले प्रोजेक्ट कॉस्ट, working capital आणि मीन्स ऑफ फायनान्स. हे तीन घटक आपला उद्योग व्यवसाय सुरू करण्याच्या आधी याचं व्यवस्थित नियोजन करणं आपल्याला आवश्यक आहे. लक्षात घ्या, जेव्हा आपण एखाद्या प्रवासाला निघतो तर प्रवासासाठी आपल्याला किती खर्च येणार आहे, जाता येताना भाडं किती लागणार आहे, तिथे हॉटेल लॉजचा खर्च किती येणार आहे किंवा खाण्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी खर्च किती येणार आहे. आपण या सगळ्या गोष्टींचं नियोजन करून तेवढी रक्कम आपल्या आपल्या खिशात बाळगतो किंवा आपल्या गुगल पे, फोन पेला आपण तेवढी रक्कम उपलब्ध करून ठेवतो आणि मगच आपण प्रवासाला जातो. त्याचप्रमाणे आपल्या उद्योग व्यवसायाच्या वाटचालीला, प्रवासाला निघताना सुद्धा आपण आपल्या प्रोजेक्ट कॉस्ट, working capital आणि means of finance या तिन्ही गोष्टींचं व्यवस्थित नियोजन करून निघालं पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त नव उद्योजकांपर्यंत, व्यावसायिकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा प्रोजेक्ट कॉस्ट कशी काढली पाहिजे, ती का महत्त्वाची आहे, वर्किंग कॅपिटलचं कॅल्क्युलेशन कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि निधी उभारणीसाठीचे कुठले कुठले घटक त्यांच्याकडे उपलब्ध आहे, या सगळ्या गोष्टींची त्यांना माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.